रातीचा दिस झाला आता कोढाकर निजस कामावर जायचं आहेस का नाही?
यो कामावर जात आहो.
कामावर जात आहेस का अंथरुणावरच लोळत आहेस? उठ ना, आठ वाजले ना.
काय आठ वाजले? मग तू मला आता उठवास? तुला माहित ना का आठ वाजता आता मी कामावर जायचा.
रातीची मेल्याची उतरेल नाही व्हावी. कैशी उठून हेरत आहोत तर उठत आहेस तर जा, पाणी गरम झाला हवा आंघल.
चुम्मेश्वरी बायको, तुला माहित ना मी एकदी आणलं ते एकदी नाही आणलं, तरी तू ह्या पाणी गरम करून ना फाट्या खपवली हास.
आंघल नाही तर नको आंगलस, पण कामावर जा.
ना आज तर माझा असा दिवस आहे का आज मी तोंड पण नाही धुवायचो.
सर काय झाला, तोंड फार वाकडा करस तो?
अरे लुंबा, मांदेलाचे जाम वास येतो रे. ए लुंबा, काय झालं?
काय नाही, पण वास मस्त येतो ना.
हो रे, पण ऑफिस मध्ये मांदेलीचा वास कसा काय?
ना माझ्या तोंडात थॉट नाही रे सर, माझी पुरी गोट आहे.
व्हॉट लुंबा?
सर रात्रीच काय झाला, आमच्या बायकोनी मांदेल्याचा आंबट धगवी ना. मांदेल्याचा आंबट म्हणजे मी तर फार खुश. सुरपलून नाही काय पिला ना पोटाला लागला. अखा रात गेलो ऑफिसला ना सर. सकाळी ताव तर मी लेट उठलो तर मग कुठे दात ना काय घसती, डायरेक्ट आलो तो ऑफिसला.
लुंबा, तुझ्या मांदेल्याचा वास तर फारच बकवास आहे, पण एक गोट मानलो, जशी गोट तशी सांगलीस, म्हणजे तू विश्वासू माणूस आहेस. लुंबा, तुला असे एक मिशनवर जायचं आहे का ते मिशनचं नाव आहे एक अनोळखी जागा. मिशन कंप्लीट करून रिटर्न आलास तर तुला अवॉर्ड दी जाईल आणि जागेच मेलास तर तुझा पोस्टर छापल. ओळख आहे?
सर नाव आहे लुंभा चुम्मेश्वरी. तू लोकेशन कुठं आहे ना ते सांग मला.
तर ऐक, जेथ झाडा हा तिथं ऊन नाही, न जेथ ऊन आहे तिथं साही नाही. मनात वाटेल का माझी आखा गाव हारी, पण तिथं कोणी नाही. भूक लागेल तर सुसला बुसला मारून खायचोस, पण तिकडे मांदेलीचा आंबट नाही भेटायचा. ए पाय खाली कर, असं नको दाखवस. वेलेला तर तथा तुला पाणी पण नाही भेटेल ना. रात पडेल ना तर कोणी पण नाही समोर दिसेल ना. हा हिव लागेल तर पांघरा घेऊन जायचं, तर हात हिरवत नको जायचंस, हिंमत ठेवजस ना. रिटर्न आलास तर अवॉर्ड भेटेल, नाही तर पोस्टर छापेल. होय, ऐकत आहेस ना?
सर नाव आहे लुंभा.
हा हा माहित आहे ना. त्या पुढच्या चुमेश्वरी ना. बस कर आता, काम दाखवायचा टाइम आला आहे.
सर ना जायचा काही आहे?
जायचं काय म्हणजे मी नाही येत, तुला एकट्यालाच हे मिशन पूर्ण करायला लागेल.
सर ते माहित आहे, पण जायचा काय आहे तो माझा टाइम सांग असा.
हा, तुझा टाइम आहे उद्या सकाळी दोन वाजता.
सर सकाळी ते कसं दोन वाजत?
अरे म्हणजे दुपारचे दोन वाजता.
तर मित्र हा आता आपले डायरेक्ट भेटो आपले मिशन. मित्र हा चुम्मेश्वरी ओढे मोठे डोंगरात मी एकलाच आहो, माझ्या हरी कोणी नाही मिलं ना. बाकीचा आता टाइम पण झाला आहे, तीन वाजला. हा आपल्याकडं राहायची सोय पण आपल्याला डोंगरातच करायला लागेल. भिवात आहे पण काय करू, आपल्या आता ह्यो दांडूक घेऊन जात आहो. आपले जीव वाचवायसाठी एखादा सुसला माजर भेटला तर त्याच्यापासून आपल्या हे सुरक्षित राहिला पाहिजे, यासाठी आपले या घेऊन जात आहो. त्याला भुसलवायचा तर नाही पण कसा करू ना नुसताच भिवायचा. तर चला आता आपले पुढे निघू ना, तुम्ही माझी मघारशी आहे. फायनली आपल्या हे नखभर मिशन अर्धा करत आणला आहे, म्हणजे अजून तर फार बाकी आहे, पण आपल्याला अशी ताण लागली आहे ना, काय अथून आता चालायला मुश्किल झाला आहे. तर सगळ्यात पहिला आपले पाण्याचा जुगाड करू ना, पुढचा प्रवास कसा काय आहे त्या पुढंच नांगू. पण चला आपल्या आता आपल्याला पाण्याचा आवाज येत आहे तर तिकडं आपले जाऊ, पाणी भेटला तर फार बेस होल ना. पुढं काय करायचा त्या पुढं दाखवतोच आहोत. चला मित्र हो, आपली पोटाची तर सोय केली आहे, पाणी पिला आहे, पण तरी पण आपल्याला आता भूक पण लागेल आहे. आखा दिवस हिंडला ओढा. तर चला आता आपले काहीतरी खायचा जुगाड करू. आपल्याकडे एक पार्ले आहे बिस्किटचं बॅग मध्ये, पण आताच खान काही जमायचं नाही आहे, ते आपल्याला रातच्यासाठी ठेवायला लागेल. तर ताव परत आपले आता जे आपल्याला जाऊ दिसत आहे उजेड आहे, ताव काहीतरी इकडे जुगाड करायला लागेल. मग आता मगा ना गो, मग आपल्याकडे पार्ले आहेत, आपल्याकडे मांदेली हा आपल्याला फक्त खायचा आहे. तर चला सुरुवात करू. तर हो, आग नाही पेटत आपल्या जेमतेम आग पेटवले आहे, त्याच्याकरता आपल्याला आता टाइम पण होत आला आहे. तर ही जोडी मांदेली थोडी एकसाथ भिजून घ्यायला लागते, पुढं काय भिजायला टाइम पण नाही भेटायचा. चला आम्हाला आम्हाला तरी पण भिजायला लागते. चायला ही मांदेली गैर भुजातील अशी भूक लागली आहे ना, आता घुणा बेस पेटत आहे. जाऊ देस, तसा पण आपल्याला काय इथं कोण नागत आहे, हिरवा खाला आहे का भुजून खाला आहे. मित्र हो, आपला सगळा झाला आहे, पान झाला आहे सगळा ना. आजची वस्तू आपल्याला एखादी कोणती तरी डोंगरातच काढायला लागेल, तर त्याच्याकरता आपल्याला आता निघायला लागेल. तर चला मांदेली तर आपले भिजून घेतल्या थोडेफार ना, दोन तीन अथच खाले. हा पुढं आपला प्रवास तो आहे जो तो चालूच राहील. चला. फार मित्र हा डेंजर आहे, रिस्क आहे, ते फिक्स आहे. आपल्याला काय करून पण एवढं चढावीच लागेल. या चुम्मेश्वरी. मित्र हा फार डेंजर होता, पण आपल्या पुरा केला आहे. तर फायनली मित्र हा आपल्याकडे घड्याळ तर नाही आहे, पण अंदाजी सात वाजलं हवं असं मला वाटत आहे ना. एवढे मोठे डोंगरात कशी काढायची ती रात ते येऊन पडला आहे, तर तो आपले जुगाड करू. पण यार पोटाला फार भूक लागली आहे, घरा मांदेल्याचा आंबट खातील ना तर खाया असा हेरवत आहे.
तर मित्रांनो, तुम्ही नांगत हवस, मी एकलाच आहो, माझ्या हरी कोणी नाही आहे ना. आता आपल्याला एक जुगाड करायला लागेल, <clears throat> ते म्हणजे आपले पोटाला भूक फार लागेल आहे. तर नांगू आपले बॅगीत काय काय आहे, जे भेटला ते एखल ॲडजस्ट करू ना. उद्याचा उद्या नांगू, जास्ती खायचा पण तर काय नाही भेटत आहे. तर चला ये आपले खावत आहो. मित्र हो, आपले पोटाची सोय तर झाली आहे. आता आपल्याला निजायची सोय करायला लागेल. बिस्किट तीन ठेवू, एकदाच खडखाई करून जमायचा नाही चुम्मेश्वरी. पण गुड नाईट. मित्र हो, एक रात तर आपली डोंगरातच काढले आहे ना. आजचा आपला दुसरा दिवस आहे. अंग मस्त फार दुखत आहे. एवढा प्रवास केला आखी दिसाचा, काय घरा उसाटून काढेल ना दिस सवय होणार वाडी. मित्र हो, आपल्या फार दूरचा प्रवास केला आहे ना. आता आपल्याला पण माहित नाही आपले कुठे नक्की पोहोचला हो. तर आजचा आपला ह्यो दुसरा दिवस आहे ना, ही आपली निशाणी आहे. अर्धा टप्पा आपल्या पार केला आहे. आता आपले पुढे निघू, पुढे काय होत आहे ते तुम्ही नागा. चला. चायला रे, सरनी सांगेल ते बरोबर झाला. निशान तर आणलाय अर्धा करा.
तू तू कोण आहे?
बैगन.
Oh no!